नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ सगळ्याला. आता जेवून सगळी बसले ती, फक्त माझ्या आणि ताईसाठी करायच्या त्या 2-4 भाकरी. 4 तर कुठल्या खातो या, 3 केल्या म्हणजे येशून वगळू जायाचा असलं खाणं आपलं. आता भात केलाय पांढरा रोज फोडणीचा, पण म्हणलं आज अनुजाला पांढराच भात चारला. आणि अनुजा, अंकिता, अनुराधा झोपल्या त्या तिघी बी बहिणी बहिणी. आणि अनुष्का आणि बापू, अनुष्का बी झोपली या आणि बापू तेवढा जागा आहे बघा, आम्हाला राखान बसलाय. काम करते ती का काय करते ती बघत बसलाय खाटावर तिथनं आम्हाला. सगळ्यांचं झालंय जेवण. आता भाजी पण थोडीशी आहे, भात आहे, 2-3 भाकरी करते, एक चपाती पण आहे. कुत्र्यासकट 3च भाकरी करते आता. भाकरी करायच्या काय दूध उकळून ठेवायचं. कटाळा येऊन गेलाय बघा. मस्त सकाळी चालू आहे 11 वाजताच जुंधळा काढून, वरती अंगात थकवा चढल्यासारखाच झाला. पुन्हा इथं आलं का बी भाऊजी यांनी गेली दवाखान्यात, भाऊजीला घेऊन गेलं. पुन्हा शरदासनं इथलं पिपरनं पालं काढलं, रानात आणलेलं बाटूक तीच इसकाटलं. पडली बारकी वागर लुटली, मोठी ताईनं आल्यावर मसरं घेऊन लुटली बघा. आता शान घाण टाकली, भांडी घासली, खरकाटी पडली होती. अनुजाची आंघोळ राहिली होती, अनुजाला दुपारनंच आंघोळ घातली आज. काम किती करल तेवढं कमीच आहे बघा बाईच्या जातीला, आणि करावा लागतंयच. किती बी आजारी फिजारी असलं तरी ती बाईला उठून काम करावंच लागतंय. गड्यांचं कसं आजारी आहे म्हणून हातरून धरून झोपलं म्हणजे उठायची भानगड नाही. आणि आपल्या बायासने किती का आजारी असणार, स्वयंपाक तरी निदान 4 भाकरी तरी ठोकावं लागते ते. आजारी आहे म्हणून चालत नाही. बाईचं जीवनच आहे तसलं बघ. कधी कधी मला तर असं वाटतं मला जन्म गड्याचा मिळाला असता बरं झालं असतं. कटाळा आल्यावर ही नको वाटतं उठून करायला. दुसरं काय कामच वाटत नाही. काम करताना काय सुद्धा वाटत नाही. सकाळचं सकाळचं कसं फ्रेश वातावरण असतंय, गेलं का कणा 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 किती बी उपसू वाटतंय. आणि एकदा आलं घरी अंग इसावलं जेवायला म्हणून एका जागेवर बसलं का तिथनं पुन्हा उठूच वाटत नाही, अंग इसावतंय ना. मी आज दमानं बोलते कारण अनुजा झोपली या, लय भ्या पडतंय लेकरांचं. नाही म्हणचाल एवढी खणखणीत पूनमताई बोलणारे, आज आवाज काय एवढा दमानं येतोय. अनुजा झोपली का नाही लय भ्या पडतंय, जरा मोठ्यानं बोलावा का लगे उठतोय वरडत. आणि त्यातले त्यात आईचा आवाज म्हणलं का लगे बारकी लेकरं वळागते ती.
किती बी आपण तोंड दाखवून जरी बसलं त्याला ओळखू येतं आई आहे आपली म्हणून. देवाने बघा की लेकराची आईची नाळ बांधलेलीच आहे तशी वा. नातं कशाला केलंय आईचं आणि लेकराचं? नागा मोठ्यापणी ओळख दिणार पण बारक्यापणी तर लागते की आई. आणि मग अशीच भात करून लय उशीर झाला, त्यामुळं इस्तू इजून बसला चुलीचा. आता हिथनं पुढे इस्तू पडायचा आणि मग भाकर भाजायची करायच्या. दोन तव्यातच भाकरी भाजायच्या वरच्यावरच. लागल्या चुलीवर केल्या का नाही मग आराला खमंग भाकरी भाजते त्या. आणि आराची भाकर कशी खाऊ किती बी वाटते. 2 दिवस झाले बघा आता कालच्या ना गारट कमी झालं या आणि उकाडतंयच बघा इदोळणं. घरात तर रात्रीचा झोपू वाटत नाही, रातचं उठून बाहेर पळावं वाटतंय. उकाडा सुटलाय असला. आणि सकाळपारी पहाटेचं उठू वाटत नाही, गार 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 लागतंय. का होतंय बापू, झोप लाग नाही? सांगू पप्पाला? हा बापू एक बघा ती ताई बसली का तिला बसूच देत नाही, तिच्याच मांडीवर जाऊन बसतो. सांगू पप्पाला? सांगू नको म्हणतो पप्पाला, तेवढा भेटूया. आमच्या पप्पाचं बारसं जेवलाय पण कशी का असं ती खोडपत्रिका पोरं असं ती घरात पोरं असावती. बारकी पोरं असल्याशिवाय घराचं गोकुळ झाल्यासारखं वाटत नाही. आणि खोड्या केल्याशिवाय तर ते पोरांचं मग पोर पण कसलं मग. खोड्या बी केल्या पाहिजे त्या. लई शांत असलं का म्हणते ती मंदाडच आहे, <laughs> खोड्या केल्या म्हणते ती खोडकरच आहे. तर लेकरांनी राहायचं कसं? लेकराच कडा कडा नाही, धडा धडा नाही, सगळं आज घर शांत शांत पडले. अनुजा झोपली म्हणलं का सगळ्यांनी शांत बसावं लागतं. ए बापू, बापू बघा आता आता अनुजाकडे गेला. बापू चल बाहेर ये. त्याला हिथं बी बसू वाटत नाही, तिथं बी बसू वाटत नाही का नाही. चल इकडे भाकर देते, भाजली का गरम गरम खायला ये. बापू सांग पप्पाला. ओ बघा, ओ बापू बघा बाहेर ये ना. आला आला, इथं ये माझ्यापाशी, इकडे व्हिडिओ मध्ये दिसा, इकडे इकडे व्हिडिओ मध्ये दिसायला. चाललं तिकडेच.
आज शांत शांत सगळी जाणती माणसं बी बसली ती, बारकी पोरं बी बसली ती. घर कसं बुच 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 वाटतं या. लई कालवा करायची सवय आहे या घराला. आणि घर जर अचानक शांत बसलं का सुन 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 वाटतं. सगळीच कालवा करते ती. मोठी बी माणसं तशीच करते ती, बारकी बी पोरं त्यांचं बघून तशीच करते ती. टाकली आता पहिली भाकर. थोडा थोडा जायला लावलाय. लोखंडाचा तवा आहे, पचला का नाही बुडातनं डागायला ते भाकरी, म्हणून थोडा थोडाच दारात जाळ लावलाय त्याला. काय जण मला काय म्हणलेत कमेंटमध्ये आज, ज्वारी अजून बारकीच आहे आणि त्याला कशाला गडबड करताय, 80 रुपये किलो ज्वारी आहे. अव पण मावशी ताई ज्वारी आहे का नाही, दिवस तिला पूर्ण झाले आहे. म्हणजे ती 5 महिने काय झाले होते ते का नाही, ते सगळं झाले आहे. पाऊस नसल्यामुळं तसलं आपलं सटार बटार आहे, ते जनावरासाठी घ्यायचंय काढून. मग आपल्याला ज्वारी होत असती म्हणजे मग कशाला ती होत झालं असतं, बाया लावून काढली असती, आपली ज्वारी झाली असती, इकलं असतं, पैसा आला असतं. आपला आमचा हाय बघा दुष्काळी भाग, पाऊस पडला तरच पाणी हाय, मला काळ हाय आमचा, पावसाच्या जीवावर राहतंय. आणि ह्या वर्षी पाऊस म्हणावा असा झाला नाही, त्यामुळे बघा ती ज्वाऱ्या तशा आहेत त्या. आणि ती नंबर पहिल्यांदाच ह्या वर्षीच फक्त पेरला होता. फोन आला बघा घरात कुणाचा आता. फोन कुणाचा आलाय बघता का व? आ
येऊ दे, कोणाचं यायचं.
वाजतंय किती उगाचच
वाजू.
ते वाजलं का उगं मलाच कस तरी होतं या.
काय होत नाही, वाजून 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 बंद होतो.
होतंय का? फोन आला या कोणाचा आलाय आणि कोणाचा नाही कोणाचा. येऊ द्या वाजून झाला गपच यांनी म्हणलं तसं. तर मित्रांनो झाले त्या भाकरी 2 करणार आहे. अजून तुम्ही यायचं असलं तर अजून 2 वाढीव करते, पण तुम्ही काही जेवाय येतच नाही आमच्या गरीबाकडं, का करायचं? आणि जुंधळं काढाय 2 दिवस झालं कारभारी आमचा धीर वरात ती या कोणीतरी, त्याला बी कोणी येईना ती. असू द्या, काढतो सकाळ सकाळ 2 तास 2 तास जाऊन. आता काय उराव पोटाव केलंय पेरलंय म्हणल्यावर काढल्याशिवाय गतन नाही, काढलंच पाहिजे. चला भेटू आता उद्या सकाळ. बाय.